हां, इथून पुढं नाही येत. सभेची पूर्वतयारी झालेली आहे. अगदी थोड्याच वेळात ताईंचं आगमन झाल्यानंतर मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होईल. You are ते जण लाईव्ह तिकडे ना, ठीक आहे. सोलापूर जिल्ह्यामधील मोहोळ तालुक्यातील विविध गावामध्ये या ठिकाणी आपण बघू शकता की आमदार प्रणितीताई शिंदे यांचा गावभेट दौरा या ठिकाणी संपन्न होतो आणि त्या अनुषंगाने जय्यत तयारी झालेली आहे आणि अगदी थोड्याच वेळात वेगवेगळी विविध एका मार्गावर या ठिकाणी अतिशय उत्साहाने सर्व कार्यकर्ते झालेले आहेत, जय्यत तयारी झालेली आहे आणि बघू शकता की लोकसभेचं रणधुमाळी आतापासूनच सुरू झालेलं आहे. कार्यकर्ते अतिशय उत्साहाने सहभागी झालेत आणि खरं तर लोकसभा 5 वर्षांनी, दर 5 वर्षांनी होते. कार्यकर्ते आत्तापासूनच गुडघ्याला बाशिंग बांधून अतिशय उत्साहाने आणि एक जल्लोषपूर्ण वातावरण पाहायला मिळतंय.
खरं तर सोलापूर लोकसभेचा जर आपण विचार केलो तर भाजपाकडून अजून उमेदवार जाहीर होत आहे, होणार आहे, तोपर्यंतच आमदार प्रणितीताई शिंदे हे या कामाला लागलेले आपणाला दिसून येतात. अगदी थोडं या ठिकाणी आगमन होईल. मोहोळ टाइम्स लाईव्हमध्ये आपण इथेच थांबूयात आणि त्यांच्या आगमनानंतर आणखीन एकदा लाईव्ह येऊयात. उपस्थित सर्वांचं स्वागत आणि लाईव्ह आपण लाईव्ह स्ट्रीमिंग बंद करूयात.